राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना सोलापूर जिल्हा शाखेचा पदाधिकारी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला.
विविध कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांकडून या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्यात आले. परिवर्तन पॅनलचे प्रमुख शंतनू गायकवाड, अशोक इंदापुरे यांच्या उपस्थितीत जिल्हाध्यक्षपदासाठी जलसंपदा विभागाचे राजू साळुंखे, लेखा परीक्षण विभागामार्फत अमृत कोकाटे, महसूल विभागामार्फत गजानन गायकवाड आणि खंडू भोसले, सिव्हिल विभागामार्फत नितीन कसबे, सार्वजनिक बांधकाम मार्फत नरेश बोनाकृती, आर टी ओ विभागाचे जमादार यांनी पदाधिकाऱ्यांसंदर्भात अर्ज दाखल केले. याप्रसंगी तहसीलदार सुधाकर बंडगर, निवासी नायब तहसीलदार मंगळवेढा चंद्रकांत हेडगिरे, नायब तहसीलदार संतोष कांबळे, राज्य सचिव धैर्यशील जाधव, प्रवक्ते लक्ष्मीकांत आयगोळे, सोमनाथ ताटे, बंदिश वाघमारे, विठ्ठल गुरव, रवी नष्टे, गंगाधर हक्के, रणजित मेहत्रे, नामदेव गायकवाड, कडेचूर शेख यांची उपस्थिती होती.
परिवर्तन पॅनलचा, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा. अरे हम सब, अरे हम सब हमारी युनियन, अरे हमारी युनियन.
यंदाची निवडणूक ही निवडणुकीमध्ये तरुण कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणावर सक्रिय झाले आहेत. परंतु कारण त्याचं कारण तेवढंच महत्त्वाचं आहे की तरुण जे आता नोकरीला लागलेले कर्मचारी आहेत त्यांच्यापुढे पेन्शनचा मोठा प्रश्न आहे. नुकताच महाराष्ट्रामध्ये जुनी पेन्शन मिळावी याकरता मोठं आंदोलन उभारलं, त्यामध्ये तरुण कार्यकर्त्यांचा सहभाग मोठा आहे आणि दिवसेंदिवस सरकारी खात्यामध्ये जुन्या पेन्शनचे कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत आणि नवीन कर्मचाऱ्यांचा भरणा होतो आणि त्यांना पेन्शन नाही आहे, भविष्याच्या सुरक्षेची हमी नसल्यामुळं यंदाच्या निवडणुकीमध्ये तरुण उमेदवारांना प्राधान्य द्यावं या मताचा मी सुरुवातीपासून होतो. माझ्यावर माझे सहकारी शंत शंतनू गायकवाड हे सुद्धा त्याच मताचे होते. आम्ही आग्रहानं सगळ्याच डिपार्टमेंटला या निवडणुकीमध्ये भाग घेण्यासाठी अपील केलं. बऱ्याच डिपार्टमेंटच्या लोकांनी सुरुवातीला निवडणुकीच्या प्रक्रियेपासून लांब होते, परंतु आम्ही त्यांना भेटून समक्ष भेटून त्यांना अपील केलं की आपल्याला जर का आपल्या भविष्य सुरक्षित पाहिजे असेल तर आपल्याला संघटना मजबूत करावी लागेल आणि संघटनेमध्ये आपल्याला सहभाग वाढवावा लागेल.